नमस्कार, Nilam's रेसिपीमध्ये आज आपण महाराष्ट्राची प्रसिद्ध असणारी, कुठल्याही हॉटेलमध्ये आणि ढाब्यावर मिळणारी झणझणीत व्हेज मराठा रेसिपी बनवणार आहोत. आपल्या घरातच उपलब्ध असणाऱ्या सामानामध्ये ही रेसिपी आपण घरी बनवू शकतो. ही रेसिपी बनवण्यासाठी कमी वेळ लागतो असं मी बिलकुलही म्हणणार नाही, कारण ही रेसिपी बनवण्यासाठी वेळ जास्तच लागतो, कारण यासाठी आपल्याला कोफ्ते बनवून घ्यावे लागतात आणि ग्रेव्हीसाठी लागणारं सर्व साहित्य आपल्याला भाजून वाटून घ्यावं लागतं. चला तर मग हा व्हेज मराठा कसा बनवायचा ते आपण पाहूयात. सर्वात आधी व्हेज मराठा बनवण्यासाठी आपण एक खास वाटण बनवणार आहोत. त्यासाठी गॅसवर मी एक पॅन तापायला ठेवला आहे. त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल तापलं की यामध्ये 1 चमचा जिरं टाकून घ्यायचं. जिरं चांगलं तडतडलं की मग यामध्ये 1 चमचा धने, 1 काळी विलायची, 1 चक्रीफूल, जावित्री, दालचिनी, 4 मिरी, 4 लवंगा हे खडे मसाले यामध्ये टाकून चांगले परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये 7 ते 8 काश्मीरी लाल मिरच्या टाकून त्याही यामध्ये परतून घ्यायच्या. इथे मी सुक्या खोबऱ्याची जी अर्धी वाटी असते ना, त्यातलंही अर्ध खोबरं चिरून घेतलं आहे, ते यामध्ये टाकून भाजून घेऊया. खोबरं भाजलं की यामध्ये मी 5 ते 6 मीडियम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेत, तेही यामध्ये टाकून याचं लाईट गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत हे भाजून घ्यायचे. कांदा चांगला परतून झाला की यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं चिरून टाकायचं आणि हेही यामध्ये चांगलं भाजून घ्यायचं. लसूण आणि आलं परतून झालं की यामध्ये 10 ते 12 काजू टाकून तेही यामध्ये चांगले भाजून घ्यायचे. आता यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ, 1 चमचा खसखस टाकून चांगलं भाजून घ्यायचं. खसखस आणि पांढरे तीळ चांगले भाजून झाले की मग यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. हळद मिक्स केल्यावर यामध्ये 1 चमचा धने पावडर, 1 चमचा तिखट मिरची पावडर टाकून चांगली परतून घ्यायची. आता याच्यामध्ये मी 3 मीडियम साईजचे टमाटे बारीक चिरून घेतलेत, तेही यामध्ये टाकून भाजून घेऊया. टमाटे भाजून घेतले की मग यामध्ये 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आणि तीही यामध्ये परतून घ्यायची. काश्मीरी मिरची पावडर परतून घेतली की मग यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून हे यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये अर्धा कप पाणी टाकून हे चांगलं मिक्स करून यावर 2 मिनिट झाकण ठेवून हे सर्व चांगलं शिजवून घेऊया. 2 मिनिटांनी याच्यावरचं झाकण काढूयात. तर यातलं टोमॅटोही चांगलं शिजलेलं आहे. हे सर्व आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हे मिक्सरमध्ये वाटून घेताना यामध्ये पाणी टाकून हे वाटून घ्यायचं, म्हणजे हे वाटण चांगलं बारीक वाटलं जातं.
तर असं मी हे वाटण वाटून घेतलं आहे. या वाटणाचा कलर तुम्ही पहा आणि वास तर खूपच छान येत आहे. असंच वाटण तुम्हीही बनवून ही भाजी नक्कीच करून बघा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. तर आता यासाठी लागणारे कोफ्ते बनवून घेऊयात. कोफ्ते बनवण्यासाठी मी इथे एक मीडियम साईजचा कोबी खिसून घेतला आहे, तो या बाउलमध्ये टाकून घेऊयात. यातच अर्धी वाटी खिसलेलं गाजर टाकून घ्यायचं. यातच 2 उकडून खिसून घेतलेले बटाटे टाकून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करून घेतलं की यामध्ये चवीपुरतं मीठ, धनेजिरे पावडर 1-1 चमचा, मिरची पावडर 1 चमचा, थोडीशी हळद, 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकून आता याच्यामध्ये 3 चमचे कॉर्नफ्लोअर आणि 4 चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आणि हे यामध्ये मिक्स करून घ्यायचं. जर हे मिक्स करताना पातळ वाटत असेल तर यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लोअर आणि 3 ते 4 चमचे बेसन पीठ टाकून तुम्ही हे घट्ट मळून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी ही पिठं यामध्ये मिक्स करून घेतली आहेत. आपण याचे कोफ्ते बनवून घेऊयात. गॅसवर मी तेल गरम व्हायला ठेवलं आहे. हे कोफ्ते बनवून लगेचच तळून घ्यायचे, कारण यामध्ये आपण कोबी खिसून घातला आहे, त्याला पाणी सुटून हे जे मिश्रण आहे ते जास्त पातळ होऊ शकतं आणि कोफ्तेही व्यवस्थित बनवता येणार नाहीत. त्यामुळे हे लगेचच बनवून तळून घ्यायचे. हाताला थोडंसं तेल लावून याच्यातलं थोडंसं मिश्रण हातात घेऊन असे याचे कोफ्ते बनवून घ्यायचे. हा कोफ्ता तेलामध्ये सोडून घेऊया आणि दुसराही कोफ्ता असाच बनवून तेलामध्ये सोडायचा. हे कोफ्ते गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच तळून घ्यायचे. 1-1.5 मिनिटांनी हे कोफ्ते पलटवून घ्यायचे. तर हे कोफ्ते असे दोन्ही बाजूंनी उलटपलट करून चांगले तळून घ्यायचे. 3 ते 4 मिनिटांनी हे कोफ्ते छान तळले गेले आहेत. हे कोफ्ते गॅसची फ्लेम मीडियम ठेवून 3 ते 4 मिनिट तळले तर ते आतूनही छान तळले जातात. हे कोफ्ते एका प्लेटमध्ये काढूयात आणि असेच बाकीचेही कोफ्ते तळून घेऊयात. बाकीचे कोफ्तेही पहिले बनवले त्याच पद्धतीने बनवून घ्यायचे आणि तेलामध्ये सोडून तळून घ्यायचे. हेही तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच हे तळून घ्यायचे. तर या कोफ्त्यांचा आकार तुम्ही गोल बनवू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार याचा आकार बनवून घेऊ शकता. हे कोफ्ते जास्त झाले तरीही तुम्ही यातले निम्मे ग्रेव्हीमध्ये टाकू शकता आणि निम्मे असेच खाल्ले तरीही छान लागतात. तर हे सर्व कोफ्ते छान तळले गेले आहेत. हे सर्व आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात.
गॅसवर मी एक कढई गरम व्हायला ठेवली आहे. त्यामध्ये 1 चमचा बटर आणि तेल टाकून घेऊया. तेल तुम्हाला भाजीमध्ये किती हवं आहे त्याप्रमाणे टाकून घ्या. तेल आणि बटर गरम झालं की यामध्ये मी 8 ते 10 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आहेत, त्या टाकून चांगल्या परतून घ्यायच्या. लसूण परतला की मग यामध्ये वाटून घेतलेलं हे वाटण टाकून घ्यायचं आणि हे 4 ते 5 मिनिट चांगलं परतून घ्यायचं. वाटण चांगलं परतलं की यामध्ये किचन किंग मसाला 1 चमचा टाकून घ्यायचा. मी इथे सुहानाचा किचन किंग मसाला टाकला आहे, त्याने भाजीला खूप छान टेस्ट येते. आता याच्यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी अशी हातावर घेऊन चोळून टाकायची आणि यामध्ये मिक्स करून घ्यायची. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. मीठ आपण वाटणासाठीचं साहित्य भाजून घेताना त्यामध्ये सुद्धा टाकलं होतं, त्यामुळे इथे थोडंच मीठ टाकून घ्यायचं. आता यामध्ये पाणी टाकून घेऊया. मी इथे वाटण ज्या बाउलमध्ये काढलं होतं त्यामध्ये 1 वाटी पाणी गरम करून टाकून घेतलं आहे, ते यामध्ये टाकून घेऊयात. ग्रेव्ही तुम्हाला पातळ बनवायची असेल तर तुम्ही 2 वाट्या पाणी यामध्ये टाकून घेतलं तरीही चालेल. आता याच्यावरती 5 मिनिट झाकण ठेवून घ्यायचं. 5 मिनिटांनी याच्यावरचं झाकण काढून पाहूयात तर ही ग्रेव्ही छान शिजली आहे. तुम्ही इथे पाहू शकता ग्रेव्हीला छान दाटसरपणा आलेला आहे. याच्यामध्ये हे कोफ्ते टाकून घेऊयात. हे कोफ्ते या ग्रेव्हीमध्ये टाकून घेतले की याच्यावर 1 मिनिट झाकण ठेवून हे शिजवून घ्यायचे. 1 मिनिटांनी याच्यावरचं झाकण काढायचं. हे कोफ्ते ग्रेव्हीमध्ये टाकल्यावर फक्त 1 मिनिटच शिजवून घ्यायचे. जास्त वेळ शिजवले तर हे कोफ्ते ग्रेव्हीमध्ये तुटले जातील, त्यामुळे हे 1 मिनिटच ग्रेव्हीमध्ये शिजवून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपला हा व्हेज मराठा तयार आहे. यातले जे कोफ्ते आहेत ते जेव्हा तुम्ही जेवण करणार आहात त्याच्या अगोदर हे कोफ्ते ग्रेव्हीमध्ये टाकून 1 मिनिट शिजवून घ्या. जर अगोदरच अर्धा किंवा 1 तास हे कोफ्ते तुम्ही ग्रेव्हीमध्ये टाकले तर ते ग्रेव्हीमध्ये तुटू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही हा व्हेज मराठा नक्कीच बनवून बघा, तुम्हालाही हा नक्कीच आवडेल. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.